नमस्कार, मी यथार्थ योगेश प्रणिता सावंत. मी नऊ वर्षाचा आहे. मी चौथी ब मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव विद्याप्रसारक मंडळ विद्या मंदिर आहे. मी दहिसर येथे राहतो. आज मी तुमच्यासमोर श्री समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेले दोनशे पाच श्री मनाच्या श्लोकांमधील तेरावा श्लोक व त्याचा अर्थ तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर चला मग श्लोकाला सुरुवात करूया. मना सांग पारावना काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. यात रामदास स्वामी आपल्याला असं म्हणतात की हे मना, रावणाचे शेवटी काय झाले? कारण रावण हा लंकेचा राजा होता. त्याची लंका सोन्याची होती, पण त्याच्याकडून एक चूक घडली. ती म्हणजे काय? त्याने सीतेचे हरण केले आणि मग रामाने रावणाशी युद्ध करून त्याला मारले. या पाप वासनेमुळे रावणाचे सर्व साम्राज्य नष्ट झाले. म्हणून दुष्ट वासना लगेच सोडून द्यावी, कारण काळ हा आपला पाठलाग करत असतो. म्हणून नेहमी सर्वांची प्रेमाने व आदराने बोलावे. कोणाला फसवू नये, कधी खोटं बोलू नये. नेहमी चांगल्या मनाचं ऐकावे आणि चांगलं काय आणि वाईट काय यातला फरक जाणूनच ती गोष्ट करावी. समजा आपल्याला जर कुठली गोष्ट हवी असेल तर ती आपण बळकावून, हिसकावून किंवा फसवून मिळवू नये. समजा जर एका मुलाला स्पोर्ट्समध्ये जास्त बक्षिसं मिळत असतील तर ती बक्षिसं आपण त्याच्याकडून ओढून तर वगैरे नाही घेऊ शकत ना. मग त्याच्या एवढी बक्षिसं मिळायसाठी आपण आपल्याला त्या खेळात जास्त प्रावीण्य मिळवायला हवं. म्हणजेच जर आपल्याला कुठली गोष्ट हवी असेल तर ती आपण पूर्ण प्रयत्न करून मिळवावी. प्रिय अनुराधा मॅडम, मी तुमचे बहुतेक व्हिडिओ पाहिले. त्यात तुम्ही मुलांची श्री मनाचे श्लोकांचा अर्थ उदाहरणे देऊन समजवलात, हे मला खूप जास्त आवडले. तसेच मला हा श्लोक निवडला मी कारण की ह्या श्लोकातले जे तुम्ही दिलेले उदाहरण आहे ती मला खूप आवडली. म्हणून तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. जय जय रघुवीर समर्थ.